हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. तर कसे आहात? बरे आहात ना? मी पण बरी आहे, मस्त आहे. तर आता गावावरून आलेलीच आहे मी, म्हणजे कालच आली गावावरून सायंकाळला. तर बघू शकता सकाळची हालत कशी राहते, पूर्ण पसाराच पसारा जागोजागी, दिवाणावरती कपडे. आणि कसं गावावरून आल्यानंतर कपडे तर जास्तच राहते. कपडे धुण्यासाठी आता काढलेली आहे. आणि इथे बघू शकता खालीच गॅस ठेवलेली आहे, म्हणजे शेगडी, कारण की खूप पोळ्या बनवायचे होते तर मी खालीच ठेवली. तर हे आता मला सर्व आता स्वच्छ करायचं आहे, घड्या घेऊन कपड्याच्या करून आणि बाहेर अर्धे कपडे धुवायला टाकायचे आहेत. तर पूर्ण व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. आणि जे नवीन असेल चॅनलवरती ते चॅनलला नक्की सबस्क्राईब कराल आणि कमेंट करायला विसरू नका. आणि काही चुकत असेल तेव्हा पण तुम्ही कमेंट करून नक्की सांगू शकता. तर कंटिन्यू करा व्हिडिओ. तर सर्वाला आता बॅगमधले कपडे काढून घेते जे नवीन आहेत ते धुण्यासाठी, कारण की आईच्या गावाला काही धुतलीच नाही कपडे, कारण की कसं रात्रभरच राहायचं होतं आणि दुसऱ्या गावी आपल्या गावाला यायचं होतं, तर काही कपडे धुवायला भेटलंही नाही. आणि काही तिकडे जास्त ऊन पण म्हणजे नव्हती, आभाळच होतं, तर कपडे काहीच काढले नाही धुण्यासाठी. तर मग आता गावाला कसं आल्यानंतरच धुते म्हणजे आपल्या गावाला कपडे. आणि पाणी पण खूप राहते इकडे, नळ पण रोजचे म्हणजे चांगलेच येतात नळ तर. आणि बॅग पण धुवायला टाकायचे. तर हे बॅग आमच्या घरची नाही आहे, काकूच्या घरचे आहे. तर पूर्ण कपडे मी आता बाहेर निरम्यामध्ये टाकून घेणार आहे. तर अगोदर हा आवरून घेते घरातलं सर्व काही, आणि जे कपडे आहेत ते पण घड्या व्यवस्थित करून घेते, जे धुवायचे नाहीत ते व्यवस्थित घड्या करून घेते मी. आणि जे दोरीवरती कपडे आहेत तर ते वाळलेले आहेत ते पण घड्या करून घेणार आहे मी. तर असं राहते सकाळचा टाईम याचा, आणि पसाराच पसारा राहते. तर कोणाच्या घरी राहते सकाळला असं कधी कधी राहतेच पसारा, कधी कधी तर राहत नाही आणि कधी कधी राहते. आणि गावावरून आल्यानंतर तर कपड्याचा जास्तच पसारा निघतो. तर मी आईच्या गावावरून आली, पण असं वाटत होतं की इकडे यावंच नाही. कसं एक दिवस राहिलं तर राहिल्यावानी काही वाटत नाही आईच्या गावाला. तर आठ दिवस राहिलं तेव्हाच राहिल्यावानी वाटते, तरी पण इच्छा मारून असं यावं लागते इकडे. तर असं कारण की यांना पण काम होतं आणि सुट्ट्या पण नव्हत्या, फक्त पंधरा ऑगस्टची सुट्टी होती, तर यावंच लागलं. मग कसं जर जास्त सुट्ट्या झाल्या तर पेमेंट पण कमी येते, म्हणून याच कारणाने आम्हाला लवकर पण यायला लागलं. नाहीतर कसं आता सात आठ महिन्यानंतर मी गेलेली होती माहेरी, राहायला काही भेटलं नाही. इच्छा तर होती राहण्याची आणखी पण, पण नाही राहू शकली. तर इकडे बेडशीट पण दिवाणावर ते हातरून घेणार आहे मी. तर कसं हे जर दिवाण व्यवस्थित नाही राहिलं तर काही राहिलं आणि वाटते. हे अगोदरच मग काम केलेलं बरं राहते, चांगलं पण दिसते पाहायला व्यवस्थित राहिले तर. आता इथे हातरून झालेलेच आहे माझे. तर आता निर्म्यात कपडे पण टाकलेले आहे, ते पण धुवायचे राहिलेले आहे. तर कंटिन्यू बघत जा व्हिडिओ, नक्की शेवटपर्यंत बघत जा. आणि थोडं तरी आवडत असेल तर कमेंट करून पण नक्की सांगत जा.
एका दिवसाची गावाला गेली पण पूर्ण घर गंदा करून ठेवला, खराब करून ठेवलं या उंदरांनी. उंदरं असे खूप येतात रात्री, तर पूर्ण इथून रॅकमधून पूर्ण असं खराब करून ठेवलेला होता, पूर्ण उंदराच्या गंदा कामच होता इथं. तर मग पूर्ण मी डबे काढून ठेवली आणि पुसून घेतली डब्याला थोडे थोडे हाताने, म्हणजे भ म्हणजे जास्त खराब तर झाले नव्हते डबे, थोडंफार धूळ होतं. मी तर म्हणजे कसं साफ करतच राहते, पुसतच राहते, पण उंदराने पूर्ण इथून गंदा करून ठेवला, म्हणूनच मी काढली आहे पूर्ण डब्याला. आणि थोडं हलक्या हाताने मी पुसून घेऊन घेते डब्याला. आणि कसं गावाला गेला का असंच असते घराचं, उंदरं जास्तच त्रास देतात घरामध्ये, म्हणजे कोणी राहिलं नाही तर तसंच असते प्रत्येक घरामध्ये असंच राहते की गावाला गेला तर उंदराचे जास्तच त्रास चालते. तसं इकडे आमच्या घरी. तर इथे गॅस ओटा चांगलाच होता, तर इथे छान असं फळ्यां झाडून घेतलेली आहे गॅस ओट्याला. आणि जे शेगडी आहे खाली ठेवलेली, तर या ओट्यावरती आता ठेवून देते मी या शेगडीला, गॅस शेगडीला. आणि गॅस पण पुसाची राहिलेली आहे, याला पण छान असं स्वच्छ पाण्याने आणि निरमा टाकून पुसून घेणार आहे मी. पण अगोदर त्याच्या अगोदर मी जागा पूर्ण झाडून घेते. आणि जे भांडे आहेत घासण्यासाठी ठेवलेले ते पण पूर्ण बाहेर नेलेले आहे मी. आणि पूर्ण उंदरानं आलू पण कातरून ठेवलेलं आहे आणि वांगे पण कातरून ठेवते उंदरं. टमाटर तर खातेच, पण टमाटर मी झाकूनच ठेवते, काही वांगे आलू झाकून ठेवत नाही, फक्त टमाटर झाकून ठेवते. तर आता वांग्याने झाकून नाही ठेवत, तर वांगे पण कातरून ठेवते आणि आलू पण कातरून ठेवते. तर असं असतं. तर इकडे बघू शकता सायंकाळचा टाइम पण झालेला आहे. आणि कसं हा व्हिडिओ मी आज रविवारला अपलोड करणार आहे, तर प्लीज समजून घ्या. हा व्हिडिओ म्हणजे अप एडिटिंग करून ठेवलेला होता, पण अपलोड करायचं ल-, लक्षातच नाही राहिलेलं होतं. तर मग आज मला व्हिडिओ दिसलं, तर मी आज अपलोड करणार आहे रविवारला. तर हे कोचईच्या पाण्याचे वडे आहेत, मी अगोदर मोठे करून घेतलेले आहे, म्हणजे बेसन मिक्स करून सर्व याच्यामध्ये तिखट, मीठ, हळद आणि अद्रक लसणाचा पेस्ट, सांबार सर्व मिक्स करून घेतली आणि गोल गोल आकाराचे मोठे करून घेतले. मग त्याला असं गरम पाणी घेतली गंजामध्ये आणि त्याला उकळी ठेवली आणि त्या चाळणीमध्ये तेल लावून ते मोठे गोल गोल करून असं ठेवली. मग ते तयार झाले, बघू शकता इकडे. आणि छान झालेले आहे. तर याला तुकडे तुकडे करून घेतलेले आहे मोठ्याला आणि तळून राहिलेली आहे आणि तळून पण झालेले आहे आणि खायला पण असं मस्त वाटते आणि खाज पण लागते, पण खाज लागते म्हणून मी, अ, लिंबू पिरले याच्यामध्ये.
हाय.
तर बघू शकता इकडे माझ्या पिल्लू हाय करून राहिलेला आहे आणि जे मुठे केलेली होती त्याचे तुकडे करून ते पण तळून झालेले आहेत.
हाय म्हणा. हाय तर इकडे बघू शकता तुकडे करून घेतलेले आहेत
आणि हे दुसरेवाले आहेत, म्हणजे त्याच कोच्याच्या पाण्याचे पण दुसऱ्या प्रकारे मी केलेली आहे.
आणि बाकीचे राहिले तुकडे करायचे, दोन राहिलेले आहेत, तर याला पण तुकडे करून घेते मी.
तर पण याचे पण तुकडे केलेली आहे, तर असे करून ठेवले.
आणि जे बाकीचे होते ते पण तळून झालेले आहेत. हाय का रामी? हाय. राम रडत होता बाजारात नाही नेला तर बाजार हो ना राम गुड्डन गेली ना बाजारात? हो हो करून घेते. तर बघू शकता पूर्ण झालेले आहेत आणि पहा कसे मस्त असे निघलेले आहेत छान. आता तळून घेते याला. काय झालं? आणि बाकीचे हे तळलेले आहेत, पूर्ण तळून घेतले, टाकून घेते. साईडले बे राम, साईडले बे ना. तर याला पण कसे तळून घेते आणि खायला पण छान लागते, छान वाटते.
तर इकडे आता पूर्ण आता तळून घेणार आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून पण नक्कीच सांगत जा. जर काही चुकत असेल त्याच्यामध्ये पण कमेंट करून सांगत जा तुम्ही. आणि आता काकूच्या घरी वडे आणि जे मुठे आहेत तुकडे करून ठेवलेले होते आणि तळलेले पण आहे, ते आता त्यांच्या घरी नेऊन देणार आहे दोन प्लेटमध्ये. त्याच्या घरच्या प्लेट होत्या तर त्याच्या दोन्ही प्लेटमध्ये नेऊन देणार आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू. Bye bye.